सुटला 35 सुटला या मैदानातला 35 सुटला आणि 35 मध्ये गाडी पब्लिक मध्ये आली. एक नंबर तासाला गाडी पब्लिक मध्ये आली. पब्लिकने व्यवस्थित उभा राहा. पुढल्या गाड्या बघताय तसं मागल्या गाड्यावरती सुद्धा लक्ष ठेवा, कारण धुरळा धुरळ्यात मागा आपला धुरळा होणे. अतिशय सुंदर. माग गाडी आली बघा, मागल्या गाडीवर लक्ष ठेवा. गाडी क्रमांक 35 चा निकाल, 35 चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी आहे तुझावणे प्रसन्न कुमार, आयुष योगेश परांद, हिंद केसरी राहुल ड्रायव्हर, अमर राजमाने मरडे आणेवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
काय नाव? नितीन आप्पा काटकर, आपण या ठिकाणी यायचं आहे आणि गाड्या.